गेल्या काही दिवसांपासून उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांच्यामध्ये आरोप प्रत्यारोप सुरू आहेत. यात मुंबईचे निलंबित पोलीस अधिकारी सचिन वाझे यांनी माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांच्यावर गंभीर आरोप केले. अनिल देशमुख हे त्यांच्या पीए मार्फत पैसे द्यायचे. या संदर्भात सर्व पुरावे सीबीआयकडे असून आपण देवेंद्र फडणवीसांना पत्र लिहिले आहे, असा आरोप सचिन वाझे यांनी केला. या आरोपानंतर आता अनिल देशमुख यांनी प्रतिक्रिया दिली आहे. देवेंद्र फडणवीस यांची ही नवी चाल आहे. सचिन वाझेंच्या मार्फत माझ्यावर आरोप करण्यात येत आहेत, असा आरोप अनिल देशमुख यांनी केला आहे. मी चार पाच दिवसांपूर्वी देवेंद्र फडणवीस यांच्यावर जे आरोप केले होते, जी वस्तुस्थिती मी समोर आणली होती, कशा प्रकारे देवेंद्र फडणवीस यांनी उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरे यांना तुरुंगात टाकण्यासाठी मी प्रतिज्ञापत्र करून द्यावं यासाठी माझ्यासमोर जो प्रस्ताव आणला होता, ही गोष्ट ज्यावेळी मी महाराष्ट्रातील जनतेसमोर आणली, त्यानंतर आता देवेंद्र फडणवीस यांची ही नवीन चाल आहे. सचिन वाझेंनी माझ्यावर जे आरोप केले ती देवेंद्र फडणवीस यांची नवी चाल आहे, असा आरोप अनिल देशमुख यांनी केला आहे.